नमस्कार, स्वागत आहे Samindra goat pharm या यूट्यूब चॅनलवर. तर आज सलग म्हणजे पाडव्या दिवशीपासून आमच्याकडं रोजच पाऊस पडायला, आज पण आभाळ आले बघा. आणि मी जे एक व्हिडिओ टाकला होता की आता हे सगळं जळून जाते की काय की, तरी एक कमेंट आली होती आपल्याला, आता नाव आठवत नाही माहिती मला त्या सरांचं, पण ते म्हणले होते की अवकाळी पाऊस पडते आणि तुमच्या चारा पिकाला काही होणार नाही, ते व्यवस्थित जगतेत. तर तीन दिवस झालं सलग पाऊस आहे आणि भरपूर ओल झाली, भरपूर अशी ओल आहे. तर महिनाभर तरी आणखी म्हणजे पाणी इतकं गरज पडणार नाही ह्या चारा पिकाला पाण्याची. वरलं पण आम्ही चार ते पाच काकऱ्या ठेवून मोडायचं ठरवलं होतं, पण त्याला पण आता जीवदान मिळाले. पण आपल्या इथं आपण हरभरं मोडून एक एक एकर ज्वारी पेरली होती. हे बघा किती छान नव्हती आली ह्याला, हे बघा. तर ती ज्वारी कापून टाकली, पाडव्याच्या आदल्या दिवशी कापली होती आणि दुसऱ्या दिवशी पाडवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून बाया खुडणार होत्या. पण काय झाले, दुसऱ्या दिवशी ऐन पाडव्या दिवशी पण पाऊस आला आमच्याकडं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या शेतात जायसारखंच राहिलं नव्हतं, इतका पाऊस पडला होता, म्हणून बाया दुसऱ्या दिवशी काढायला आल्या नाहीत. आता ज्वारी काळी पडण्याची भीती आहे आणि कडबा पण जनावरं खातील का नाही की, शेळ्या तर खायच्या नाहीत बघा, कारण शेळ्या त्यांना खूप व्यवस्थित खायला लागते आणि त्या अजिबात खाणार नाहीत कडबा. ती पहिला एक एकरचा कडबा आपण वरळ लावून ठोक टाकली बघा. ते बघा ती दोन नंबरची पलीकडची वळ वरळ, ती दोन वरळ येते अलीकडली सोडून पलीकडली वरळ आपली आहे. तर ती पावसाच्या आधी निघून खुडून सगळं व्यवस्थित झालं त्या ज्वारीचं. आणि ही ज्वारी लेट पेरल्यामुळं त्या ज्वारीचा प्रॉब्लेम झाला. तर बघा तुम्हाला दाखवते. आलीच आता आपण त्या त्या ज्वारीकडं आलोत आपण. आपण बघू व्यवस्था म्हणजे अवस्था कशी आहे ती. हे बघा आंबा, ही आंबा खूप जुना आहे आणि ही आणि ती त्यांच्या आजारपणानंतर लावलेली तर पण ही त्याच्या आधीच लावलेलं आहे आंबा. आणि बघा ह्याला किती लागण आहे. तर आपण ज्वारी बघू. आता ही छान म्हणजे हिरवं हिरवं दिसायले बघा, असं सुकलेलं होतं पण हे तीन चार दिवस सलग पाऊस पडलाय. आज पण खूप आभाळ आहे, आज पण येईल वाटायला लागले पाऊस. आणि आता हे छान हिरवं हिरवं दिसायला लागले, टवटवीत दिसायला लागले. तुम्हाला ज्वारी दाखवते. वार आहे, खूप वारं जास्त आहे. बघू आपण आता का अशी अवस्था आहे. आधीच पाणी कमी पडलं ह्याला आणि ही काही शेळ्या खाणार नाहीत बघा आता. भिजलाय कडबा बघा खाली किती ओले, खूप ओले. आणि ह्याला काही आता शेळ्या खात नाहीत. जमलं तर आपण ती तिकडं जनावर बसविले त्या एका माणसानं, ती जनावर आपल्या इथं बसवितेत का बघू. आणि ह्या तुकड्यात जनावरच बसवू ह्या ज्वारीवर, कारण आमचे जनावर तर खाणारच नाहीत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.